आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. माणगावला सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट भेट देणार. विद्यमान आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी घेतला पुढाकार. ऐतिहासिक माणगाव नगरीमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मारकास वाढीव निधी उपलब्ध करून ते पूर्णत्वास न्यावे व तमाम आंबेडकर प्रेमींना न्याय द्यावा या आग्रही मागणीसाठी विद्यमान आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी मंत्री संजय शिरसाट यांची मंत्रालयात प्रत्यक्ष भेट घेतली. त्याचबरोबर हुपरी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिस्थळ स्मारकाचा विकासकामी शासनाच्या योजनेअंतर्गत भरघोस निधी द्यावा अशी विनंती वजा निवेदन प्रत्यक्ष भेटून दिले. यावेळी मंत्री महोदयांनी सकारात्मक चर्चा करून हा सर्वांच्याच जिव्हाळ्याचा प्रश्न असून भरघोस निधी देण्याचे अभिवचन दिले असून रखडलेल्या स्मारकाला लवकरच भेट देणार अशी ग्वाही दिली आहे. त्यामुळे लवकरच स्मारकाचा प्रश्न मार्गी लागण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. माणगावहून SM Marathi न्यूजसाठी शिरीष मधाळे.
मी दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, आमदार, हातकणंगले मतदारसंघ, आपल्या परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माणगाव गावामध्ये जे स्मारक आहे त्या स्मारकाचं आम्ही सुंदर पद्धतीनं त्याच्या डेव्हलपमेंट व्हावं, ते स्मारक छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या भेटीचं आहे आणि त्या अनुषंगानं जागतिक कीर्तीचं हे केंद्र असून ते उपेक्षित आहे. अनेक वेळा आम्ही त्याच्यावर मागणी केल्या की ते स्मारक मोठ्या प्रमाणात व्हावं, वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रकल्पांनी प्लॅनिंग झालेलं आहे, तर अद्यापपर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही आणि म्हणून ती तात्काळ अंमलबजावणी करावी अशा पद्धतीचं विनंती आम्ही महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री माननीय संजय शिरसाट साहेबांनी केलेली आहे. त्यांनी तात्काळ बैठक बोलवून या संदर्भात या निधीची तरतूद करून लवकरात लवकर स्मारक पूर्णत्वाला आणण्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत, करूया असं त्यांनी सांगितलं आहे. पुढच्या आठवड्यात ते माणगाव आपल्या ऐतिहासिक माणगाव शहराला आणि माननीय बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला ते भेट देणार आहेत आणि त्या अनुषंगाने कारवाई करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर हुपरी शहरामध्ये आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या अस्थी या महाराष्ट्रामध्ये पहिल्या धोपरीमध्ये आहेत आणि त्या अजून देखील आहेत. तिथे देखील तिथं सुशोभीकरण होणं आणि त्या अस्थिचं जे महत्त्व आहे किंवा अस्थिबद्दल जो आदर आहे संपूर्ण आपल्या राज्याला, देशाला, जगाला, ते अधोरेखित राहिलं पाहिजे. आणि त्या अनुषंगानं तिथं अजून काही गोष्टी करण्यासारख्या आहेत त्याही कराव्यात असंही त्यांना मी बोललेलं आहे. त्याहीबद्दल त्यांनी लक्ष घालण्याचं मान्य केलेलं आहे आणि नक्कीच ह्या दोन्ही गोष्टी ह्या 6 महिन्याच्या आत मार्गाला लागतील असा मला विश्वास आहे.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.